नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5929 क्विंटलची किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3300 रुपये व सर्वसाधारण दर 2200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6670 क्विंटलची, तर किमान दर 400 रुपये, कमाल दर 3700 रुपये व सर्वसाधारण दर 2600 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5 क्विंटलची किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3100 रुपये व सर्वसाधारण दर 3000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,204 क्विंटलची, तर किमान दर 800 रुपये, कमाल दर 3000 रुपये व सर्वसाधारण दर 1900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9000 क्विंटलची किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3111 रुपये व सर्वसाधारण दर 2700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12,016 क्विंटलची किमान दर 1251 रुपये, कमाल दर होता 3301 रुपये व सर्वसाधारण दर होता 3051 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 23,400 क्विंटलची, तर किमान दर 700 रुपये, कमाल दर 3500 रुपये व सर्वसाधारण होता 3100 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.